आज मस्तपैकी चमचमीत डाळ ढोकळे बनवले. कोणी डाळ ढोकळे म्हणतात तर कोणी Varanfal असंही म्हणतं या पदार्थाला. काय करायचं, अर्धी वाटी तूर डाळ घेतली मी इथे आणि अगदी पाव वाटीपेक्षाही थोडीशी कमी अशी मसूर डाळ घेतली. छान व्यवस्थित धुवून घ्यायची, याच्यामधला सगळा कचरा काढून घ्यायचा आणि एकत्रितच शिजवायची. याला काही वेगवेगळं शिजवायची गरज पडत नाही. तूर डाळीमुळे काय होतं, वरणाची प्रॉपर जी आपली आमटीची चव असते ती येते आणि मसूर डाळीमुळे काय होतं, डाळ ढोकळे आपले मिळून येतात. त्यामुळे थोडी मसूर डाळ घालायची. आता ही डाळ मी कुकरला लावून घेणार आहे. कुकरला 4 शिट्ट्या देऊन काढायच्या ह्याच्या, म्हणजे छान शिजते ती कुकरमध्ये आणि पटकन होते. म्हणजे काही जण काय करतात, कुकरमध्ये डाळ ढोकळेसुद्धा डायरेक्टली कुकरमध्येच बनवतात, पण मी काय करते, फक्त डाळ शिजवून घेते कुकरमधून, मग नंतर वेगळी फोडणी देता येते. आता इथे साधारण मी 2 वाट्या तरी मोठ्या कणिक घेतलेली आहे. मी ढोकळे बनवताना फक्त गव्हाचंच पीठ वापरते, बाकी कुठलंही पीठ वापरत नाही. ह्याच्यामध्ये मीठ घातलं आहे आणि पाणी घालून व्यवस्थित मळून घ्यायचं. जास्त लुसलुशीत म्हणजे मऊ पण मळायचं नाही आणि जास्त घट्ट पण मळायचं नाही आहे हे पीठ. आणि शेवटी तेल घालून ते एकजीव करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित मऊसूत असं तयार होतं. लूज नाही मळायचं, कारण की काय होतं, लूज केलं की आपल्याला ते ढोकळे पाडताना आणि कट करताना जरा थोडासा त्रास होतो आणि एकदम घट्टही नाही मळायचं. आता हे एक 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचं, तोपर्यंत आपली शिट्ट्याही होत आहेत, हे कणिकही भिजतंय, तोपर्यंत आपण टोमॅटो चिरून घेऊयात. मी ह्याच्यामध्ये फक्त टोमॅटो घालते, बाकी कुठलीही भाजी घालत नाही, उगीच फाफट पसारा नको म्हणून. आणि नुसता टोमॅटोनीसुद्धा अतिशय सुंदर असे डाळ ढोकळे तयार होतात. आणि मी एकदम सिंपल पद्धत तुम्हाला इथे दाखवते आहे डाळ ढोकळे बनवण्याची, बाकी फार काही ह्याच्यामध्ये घालायचं नाही. आणि कोथिंबीर तर हवीच, वरण म्हणलं की कोथिंबीर शिवाय त्याला चवच येणार नाही. आता आपल्या इथे कुकर झालेला आहे. कुकर झाल्यानंतर आता हे डाळ जी शिजलेली आहे ती बाहेर काढून रवीने छान हटून घ्यायची, म्हणजे एकदम एकजीव करून घ्यायची, कारण की दोन वेगवेगळ्या डाळी आपण इथे घेतलेल्या आहेत. त्यामुळे रवीने व्यवस्थित एकजीव करून पूर्ण अशी हटून घ्यायची ही डाळ. आता डाळ हटून झाल्यानंतर आपण फोडणी द्यायला घेऊयात. फोडणीमध्ये करण्यासाठी आपण एक कढई घ्यायची. कढईमध्ये साधारण 4 ते 5 चमचे मी इथे तेल घालून घेतलेलं आहे. नंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग. हिंगाने खूप सुंदर वास येतो म्हणून हिंगही घालून घ्यायचं. आणि मग जो टोमॅटो चिरलेला आहे तो टोमॅटो घालून तो छान व्यवस्थित परतून घ्यायचा. टोमॅटोने एक आंबटपणा पण येतो आणि आपण जे फोडणीचं वरण बनवतो ना त्या पद्धतीने आपलं एक फोडणीचं वरण इथे तयार होतं. त्यामुळे छान परतून घ्यायचा टोमॅटो. आणि टोमॅटो परतून झाल्यानंतर जी आपण डाळ हटून ठेवलेली आहे ती डाळ घालून घ्यायची. त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं, पातेलं विसळून घ्यायचं याच्यामध्येच. आणि मग एकदम छान अशी व्यवस्थित फिरवून घ्यायचे डाळ. आता इथे हे डाळ जी आहे ती थोडीशी घट्ट वाटते. आता आपण ह्याच्यामध्ये ढोकळे पण घालणार आहोत, त्यामुळे आपल्याला ह्याच्यात थोडं अजून पाणी घालावं लागेल. पाण्याचा अंदाज घेऊन मग त्याप्रमाणे पाणी घालायचं. थोडं पातळच बनवायचं, कारण की ढोकळे आल्यानंतर मग ह्याच्यामध्ये परत घट्टसरपणा येतोच. आता इथे चवीप्रमाणे मीठ घातलं आहे मी आणि थोडीशी साखर घालायची, त्याच्याने चव खूपच सुंदर येते, त्यामुळे साखर घालून घ्यायची. हलवून मग व्यवस्थित उकळी येईपर्यंत त्याला तशीच ठेवून द्यायची. आता ही उकळी येईपर्यंत आपण एकीकडे ढोकळे तयार करायला घेऊयात. आता कणिक आपली छान भिजलेली आहे. मोठी अशी जाडसर लाटी घ्यायची आणि त्याच्या पोळी तयार करायची. आता चपाती म्हणतात, काही जण पोळी म्हणतात, तर चपाती अशी पूर्ण लाटून घ्यायची आणि लाटून झाल्यानंतर मग ह्याचे आपण जसं आपण शंकरपाळ्याचे काप करतो तसे काप तयार करून घ्यायचे. फार जास्त पातळही नाही लाटायची आणि खूप जास्त जाड जाडही लाटायची नाही, मीडियम साईजने लाटायची आपल्याला ही पोळी किंवा चपाती जे काही आपण म्हणतो ते. आणि मग ह्याला आपण काप कापून घ्यायचे ह्याचे. मी सुरीनेच काप कापते, तुम्ही फिरकीने जरी कापलेत तरी चालू शकतात. फटाफट काप कापून घ्यायचे आणि मग हे काप आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता काप कापल्यानंतर ताटामध्ये तुम्ही काप काढून घेताना नंतर पुढची ज्या वेळेला काप कापतो आपण ते त्याच्यावरच टाकायचे नाहीत, नाहीतर ते एकमेकांना चिटकून बसेल आणि पुन्हा गोळा तयार होईल. त्यामुळे एक दोन ताटं वापरली तरी चालेल, पण एकावर एक असे हे काप टाकायचे नाहीत, कारण की ते चिटकून बसतात, कारण की ते गव्हाचं कणिक आहे ते चिकट असतं. त्यामुळे असे लांब लांबच काप कापून ताटामध्ये ठेवून घ्यायचे. अशा पद्धतीने काप सगळे कापून झाले की मग आपण जे वरण गरम उकळायला ठेवलेलं आहे त्याला उकळी आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण आधी मसाला घालून घेऊयात. मसाला घातलेला नाही आहे, गरम मसाला असेल आणि जर का तो घरचा मसाला असेल तर अप्रतिम असे डाळ ढोकळे तयार होतात. त्यामुळे मी इथे 1.5 चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. गरम मसाल्याने खूप छान चव येते, बाकी कुठलेही मसाले ह्याच्यामध्ये घालण्याची गरज पडत नाही. हेच मसाले खूप होतात. गरम मसाल्याने खूप छान चव येते. एकदा तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. आणि मग गरम मसाला घातल्यानंतर मग आपण आपले जे ढोकळे आहेत ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. एक एक करूनच घालायचे, एकदम 4-4 5-5 घालायचे नाही, नाहीतर काय होईल आतमध्ये गोळे तयार होतील त्याचे. त्यामुळे एक एक करून हे सगळे ढोकळे जे आपण म्हणजे ज्या काप तयार केलेले आहेत ते घालून घ्यायचे. आता हे मी अशा पद्धतीने बनवते, खूप सोप्या पद्धतीने होतात. अगदी अर्ध्या तासामध्ये हे डाळ ढोकळे तयार होतात. जास्त काही याला हे करायची गरज पडत नाही, त्रास घेण्याची गरज पडत नाही. गव्हाच्या पिठातच होतात आणि कमी इंग्रेडियंट्समध्ये होतात. आता हे ढोकळे सगळे घालून झाल्यानंतर एकदा छान व्यवस्थित एकजीव करून असं हलवून घ्यायचं सगळ्या बाजूंनी आणि मग एक 10 मिनटं तरी ह्याला शिजवायचं, कारण की आपल्या गव्हाचं पिठाचं जे कणिक आहे हे कच्चं आहे, हे काप जे आहेत ते कच्चे आहेत, त्यामुळे 10 मिनटं तरी आपल्याला हे शिजवावेच लागतात.
5 मिनिटांनी पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आणि मग पुन्हा 5 मिनटं शिजू द्यायचं. आणि मग एकदम व्यवस्थित सगळं शिजल्यानंतर मग शेवटी ह्याच्यावरती आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता कोथिंबीर ह्याच्यावरती घालून घेतली की मग ह्याच्यावरती छान असा वास येतो आणि कोथिंबीर अगदी शेवटीच घालायची, मध्ये आधी घातली तर मग ती मरून जाते आणि त्याचा वास निघून जातो. त्यामुळे शेवटी कोथिंबीर घालून घ्यायची, एकदा हलवून घ्यायची, आपले डाळ ढोकळे तयार होतात. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही डाळ ढोकळे नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कसे झाले ते. संध्याकाळच्या वेळेला डाळ खिचडी तर बऱ्याच ठिकाणी होते, बऱ्याच घरांमध्ये होते, पण कधी कधी असे सोप्या पद्धतीने डाळ ढोकळे बनवलेत ना तर तेही खायला खूप सुंदर लागतात. देताना एकदम साजूक तूप वरून घालून दिलं तर अप्रतिम खायला, तोंडाची चव विसरणारच नाही, इतके सुंदर लागतात. एकदा नक्की करून बघा. भेटूया पुढच्या अशाच रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.